पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी. आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. राहीन अहरनिशी मुखी नाम, राहीन अहरनिशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पंतीचे तुका म्हणे, बीज कल्पंतीचे तुका म्हणे बीज कल्पंतीचे तुका म्हणे. व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. राहीन अहर्निशी राहीन अहर्निशी मुखी नाम, राहीन अहर्निशी मुखी नाम, मुखी राहीन अहर्निशी मुखी नाम, राहीन अहर्निशी मुखी नाम. व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. अतिशय उत्कृष्ट एकादशीचा अभंग, पंढरीचं महात्म्य सांगणारा आणि पंढरपूरच्या वारीचं महात्म्य सांगणारा हा अभंग. आता चाल ही सर्वांना परिपाठ आहे. भैरवी चाल आहे, लक्षात ठेवा, भैरवी राग आहे. भैरवी रागामधली ही चाल गायली मी. आता ही तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं रंगवू शकता. फक्त कुठल्या रंगामध्ये रंगवायची ती कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. शुद्ध रंग व्हावे रंगा, भावयुक्त परीनं जर गायलं तर, आणि नुसतं तोंडाने नको आहे बरं का, लक्षात ठेवा. त्या पंढरीची वारी ही करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हा पंढरीची वारी आहे माझ्या घरी काय, आणि का तीर्थ आणिक न करी तीर्थव्रत.
पंढरपूरची वारी जर केली तर तुम्हाला अनेक तीर्थव्रत करायची किंवा कोणत्या तीर्थाला जायची तुम्हाला आवश्यकता नाहीये. एवढंच मी या अभंगातून सांगू इच्छितो. चाल सोपी आहे, सर्वांनी प्रॅक्टिस करून तिचं चिंतन करावं आणि भावयुक्त हा भैरवी राग गावा. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा.